महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून मुळे उखडली जात आहेत. चांगले ते जपले पाहिजे, मग काहीही असो. वास्तू, इतिहासप्रसिद्ध स्थळे, गाणं, वाजवणं, नाचणं, लिहिणं, वाचणं यातील जे जे चांगले ते ते मनात साठवून ठेवता यावे आणि मनाचे गोडाऊन त्यासाठीच राखून ठेवता यावे. जे दिसेल ते बघावे, घ्यावे, दुसऱ्याला सांगावे, दुसऱ्याला सांगताही यायला हवे, तशी आंतरिक इच्छा व्हावी. एका साखळीच्या माध्यमातून या सर्व चांगल्या गोष्टी दुसऱ्यापर्यंत घेऊन जाता येतात. त्यासाठी हवे असते मोकळे मन, प्रामाणिकपणा, देवाणघेवाणीची इच्छा. नाहीतरी या जन्मात दुसरे काय करायचे असते? जगण्यासाठी मोकळी हवा, चांगले पाणी, अन्न, निवारा या मूलभूत गरजा आवश्यक असतात. प्रत्येकजण त्या मिळवत असतो आपल्या कुवतीनुसार. चांगल्याची समज देखील स्वतःच्या उमजण्यावरच अवलंबून असते. आवडीनिवडीचा प्रश्न येतो तिथे प्रत्येकजण येतो आवडीचा प्रश्न येतो तिथे प्रत्येकजण घेतो मुक्तता. सैलपणाच्या नावाखाली कधीकधी चांगल्याचेही विस्मरण होते. कोणाकडून काय घ्यावे या बाबतीत मात्र काटेकोरपणा हवा. त्यात ढिलाई आली की चांगुलपण आपोआप गळून जाते. गळून जा असे म्हणावे लागत नाही. चांगले घेण्याची शक्ती आपल्यात येण्यासाठी मात्र वेगळ्या संस्कारांची गरज असते. काय हे मात्र कळले पाहिजे. त्याला कात्री लावता आली पाहिजे. जसं आपण गाळण गाळतो, चालतो आणि मग जे खाली राहते चाळतो आणि मग जे खाली राहते ते चांगले म्हणून स्वीकारतो. चांगले टिकवण्यासाठी मोठा अडसर निर्माण होतो आहे तो भोगवादाचा. झीज सोसायची तयारी नाही. वेळ काढूपणा अंगात आला आहे. आपले काय जाते या भावनेने मनात केलेले घर सगळाच इस्कोट करते आहे. आपण खूप काही जपले आहे असे सांगणारे पुष्कळ असतात. पण हे जपणे वैचारिक पातळीवरचे असता कामा नये. बुद्धिवंतांचे तसेच झाले आहे. हे जपणे, ते जपणे, जपता जपता स्वतःला जुंपून घेणे या पठडीत ही माणसं वाढतायत. मग शेजाऱ्यापाजाऱ्यांचे काय? ते यांच्या पद्धतीने, हे त्यांच्या पद्धतीने.
संवाद नाही, सुसंवाद कोठून येणार? बोलण्यासाठी जीभ देऊनही तिचा वापर करणारे कमी आणि जे वापर करतात ते दुसऱ्याच कामासाठी. बोलता येत नाही म्हणून मुक्यांना चांगलं आणि वाईट यांच्यातला फरक समजत नाही. हे फक्त भाषेसंबंधात, उच्चाराच्या संबंधात. तरीही ते स्वतःची एक भाषा तयार करतात, ती जपतात, त्या भाषेच्या माध्यमातून संवाद साधण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. ज्यांना जे मिळत नाही ते मिळविण्यासाठी त्यांचे चाललेले प्रयत्न पाहिले की आपल्याला किती कमतरता आहे याची जाणीव व्हावी. निसर्गाने सगळे मुक्त हस्ते दिले, घेतले काहीच नाही. असेच आपले काही बाबतीत होऊ लागले आहे. समुद्राजवळ जाऊनही लाटांचा अनुभव घ्यायचा नाही. निसर्ग समोर दिसत असूनही डोळ्यात तो भरून घ्यायचा नाही. कान असून गाणे ऐकायचे नाही. हात असून श्रम करायचे नाहीत. घाम गाळतानाही त्याचे मोल समजून घ्यायचे नाही. चालण्यासाठी पाय दिले, जमीन दिली, मार्ग दाखवला तरीही चालायचे नाही. डोंगर चढायचे नाहीत. झाडाचा शेंडा बघायचा नाही. केवळ मंदिराच्या कळसाकडे बघून देरे हरी पलंगावरी हीच एक भावना जपत राहायचे. कितीतरी गोष्टी करण्यासारख्या असतात, पण चाकोरी सोडण्याची इच्छा नाही. चालायचे ते फक्त मळवाटेने. वर सांगायचे असे की आमच्या 3 पिढ्या याच मार्गाने गेल्या, पण आपण नवीन काय केले असा विचार मनाला स्पर्शूनही जात नाही. मुळात तो मनात येतच नाही. आपण पिढ्यानपिढ्या एकाच वर्तुळात घुम्यासारखे फिरत आहोत याची फुशारकी वाटते. मध्यंतरी एक मित्र भेटला, सांगत होता आपल्या घरादाराविषयी, शेतीविषयी, संस्कृतीविषयी, धर्माविषयी, गावाबद्दल, गावातल्या माणसांबद्दल काही बरं काही वाईट, पण आपण नेमके काय चांगले केले हे त्याने सांगितले नाही. वडिलांच्या काळातही ऊस लावत होतो, आताही ऊस लावतो. वडील गुऱ्हाळ करून गुळाच्या ढेपी बनवत होते. मी ऊस लावून कारखान्याला घालतो. बसल्या जागी पैसा घेतो. ज्या चौपाळ्यावर तो बसला होता तो चौपाळा देखील आजोबांच्या काळातला. त्याचा आवाजच सांगत होता की या माणसाने त्याला साधे तेलही घातलेले नाही.
कोपऱ्यात ग्रामोफोन पडलेला. त्याची त्याला गरज वाटत नव्हती. दूरदर्शनचा बॉक्स त्याने जवळच घेतल्यामुळे जुन्या गाण्यातील खुमारी त्याला काय कळणार? काय म्हणतो ग्रामोफोन अधूनमधून वाजवता की नाही असे विचारल्यावर तो बापडा काय बोलणार? एवढंच म्हणाला, ठेवलाय आजोबांची आठवण म्हणून. मी म्हटलं, ऑर्गनवर तुझ्या वडिलांचे हात खूप छान चालायचे. तू धूळ तरी झटकून टाकतोस की नाही? तो हसला. असल्या गोष्टी करायला वेळ नाही म्हणाला. जग किती पुढे जात आहे याची जंत्री त्याने दिली. हा ऑर्गन, ही हार्मोनियम, ही पेटी, हा मृदुंग, हा टाळ, हा तंबोरा घेऊन जा असे एका शाळेला म्हणालो, पण ते म्हणाले ठेवायला जागा नाही. बघा याच्या मनाचा मोठेपणा किती, हा सगळे देऊन टाकायला तयार. जुन्याचा अट्टहास कशासाठी? चांगले जपावे कशासाठी? कालच्या चांगल्या कल्पना आजच्या चांगल्या कल्पनेशी जुळत नाहीत. हे मनामनांतील अंतर आहे. यालाच जनरेशन गॅप म्हणतात. दोन पिढीतील सांस्कृतिक व्याख्या संस्कृतीशी जुळत नाही, जुळवून घेण्याची इच्छा नाही. हे सर्वच बाबतीत, राहणे, खाणे, पिणे, बोलणे, वागणे इत्यादी बाबतीतही. कुटुंब संस्था मोडीत निघाली याच कारणासाठी. आपले जे चांगले होते ते गाडून टाकले आपणच आणि फॅशनच्या नावाखाली जेवढे म्हणून स्वीकारता येईल तेवढे स्वीकारले बाहेरचे. गाण्यात आला धांगडधिंगा, नाचात आला डिस्को, लय नाही ताल नाही. यांच्यापेक्षा गाढवाचे ओरडणे बरे. ते किमान परिचयातले तरी असते. यांचे सगळेच नवे नवे. जे काल होते ते आज नाही, जे आज आहे ते उद्या नाही. संहिता नको, आकृती नको, बंधने नको, सगळाच स्वैराचार, मुक्तपणा. अभिनय तसाच, गाणेही तसेच, बोलणेही तसेच, सगळेच वरवरचे. नक्षत्रांचे देणे काय असते हे कळण्यासाठी नक्षत्रांची संख्या तरी कळायला हवी, त्यांचा हंगाम कळायला हवा, मोसम कळायला हवा. आपण सगळेच चांगल्या मोसमापासून खूप खूप दूर जात आहोत. जग बदलत आहे, बदलत राहणार. काळ जसा जसा पुढे जाईल तसे तसे सगळेच बदलेल. बदलून द्या, बदलू द्या. बदल हवा असतो, पण तो वाईट नको असतो.
चांगल्या बदलाला स्वीकारण्याची तयारी आहे असे वाटते. बंधनातले गाणे आणि बंधमुक्त झालेले गाणे याच्यातील निश्चित परिसीमा समजण्यासाठी मराठी माणसाने घेतलेली मेहनत आता हळूहळू लोप पावत आहे. नव्या पिढीला प्रिय असलेला सुरांचा गलगलाट आणि कलकलाट अस्वस्थ करतो आणि जुनी गाणी लागल्यानंतर तरुण पिढीच्या कपाळावर आठ्या आठ्या पडतात. हा बदलत्या काळाचा महिमा. आपल्याला जे आवडते ते दुसऱ्याला आवडावे असे नाही. परंतु गाण्याचे बदलते स्वरूप अतिशय वाईटच म्हटले पाहिजे. आशयापेक्षा जिथे रिदमला महत्त्व येते तेथे शब्द गळून पडतात. भावनेला अर्थ उरत नाही. होते ते फक्त यांत्रिकीकरण. त्यात आपले म्हणून काय असते? आता तर संगणकाद्वारे सगळीच वाद्य वाजायला लागलीत. मग सळसळणाऱ्या बोटांचे काय? किती म्हणून आपण अधीन व्हायचे या नव्या यंत्राशी? काही दिवसांनी माणसांना गंजलेल्या लोखंडापेक्षा जास्त किंमत येणार नाही. ही चिंतेची बाब आहे. सामान्य माणसाच्या जीवनातील आनंद हिरावून घेण्याची ही प्रक्रिया आहे. सुंदर स्वरापेक्षा आज ठेका महत्त्वाचा ठरतो आहे. स्वरात गुंतून ठेवण्यापेक्षा कलावंत अंगविक्षेपावर भर देऊन मैफिली रंगवतो आहे. ठेक्यावर नाचता येते हे कबूल. कलावंतांच्या अंतरात्म्यालाच हात घालावा लागतो. कलावंतांच्या आवाजातील दोष घालवणारी यंत्रे निघाली. मग पहाटे उठून पाच पाच तास सरावाला द्यायचे कशासाठी? त्यांनाही सूर प्राप्त करून देतात यंत्र. शैलीचा प्रश्न कुठे आहे? महावीर जोंधळे यांचा मुळे उखडली जात आहेत हा ललित लेख येथे समाप्त.